आपला हा कट्टा. ओ सॉलिड आहे. Hello hello 1 2 3 mic check mic check करतो, रेकॉर्डिंग स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, कसं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तर मित्रांनो, तुम्ही आपला शेवटचा रायगडचा video जर बघितला असेलच तर त्याच्यामध्ये तुम्ही ऐकायला आलं असेल तुम्हाला त्याच्यामध्ये की आपलं जे ऑडिओ होतं, आवाज होता माझा, हा अतिशय खरखरायचा आणि त्याच्यामुळे मला त्याच्यामधले काही जे शॉर्ट्स आहेत हे डिलीट करावे लागले, ते तुम्हाला दाखवता आले नाही. जे मी आणि सागरराव आम्ही जे रायगडला जाताना जे काही गाणी क्रिएट केली मी स्वतःची, पण हरकत नाही, ती गाणी आम्ही पुन्हा बोलू. पुन्हा आम्ही राईडला जाऊ, कुठल्या तरी गडावरती जाऊ किंवा आणखीन कुठलं तरी ऐतिहासिक मंदिर बघू. पण तत्पूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की त्या उणीव, ती जी खळी आहे ती भरून काढण्यासाठी मी नवीन माईक हा ऑलरेडी मागवला आहे आणि तो माईक म्हणजे कुठला, तर हा माईक. तर चला, जास्त वेळ आता मी इथं घालवत नाही आणि तुम्हाला समोर दाखवतो की आपण ह्याच्यामध्ये काय मागवलं आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा आपण अनबॉक्सिंग करतो तेव्हा आपल्याला लागतं ते म्हणजे आपला हा कट्टा. बिल आणि हा आहे तो आपला डिव्हाइस. तर चला पटकन ओपन करूया. त्याला पण पॅकिंग छान आहे. तर कटरचं काम झालं आहे, कटर आपण ठेवूया बाजूला. digitek ची ब्रँडिंग असलेलं एक पेज, आपला मेन युनिट मस्तपैकी प्लास्टिकच्या पॅक केलेला आहे आणि बघितलं ना तर भरपूर असा कॉम्पॅक्ट आहे. आणि हा माझा मोबाईल आहे आणि तुम्ही बघाल ना एकदम असं छोटा आहे, असं पॉकेट फ्रेंडली आहे, खिशामध्ये टाकून कुठे राहील. सो तोपर्यंत आपण ह्याला ठेवूया बाजूला.
आणि त्याचे पॅकिंग मस्त दिले आणि हे काही इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे, काय कसं कसं वापरू शकतो. एनिवे आपण हे नंतर बघूया. मे बी आपल्याला ह्याची गरज लागणार नाही, कारण की आपण अगोदरही वापरत होतो. बाकी एवढंच, त्या गोष्टी ठेवूया आपण सध्या बाजूला. आणि ते ह्याच्यामध्ये बघूया काय त्याच्यामध्ये. मोमो काहीतरी दिसतंय, मोमो डेट कॅट असू शकतं ते. संपलं. केबल, केबल हे माईकवरती लावायला स्पंज, दोन स्पंज, दोन मॅग्नेट. आणि हे जर तुम्ही बघितले तर हे दोन त्यांनी अडॅप्टर दिलेत, जेणेकरून हा आहे type C to type C, म्हणजे कुठल्याही टाईप सी मोबाईलला आपण लावू शकतो. आणि हा आहे तो टाईप सी टू लाईटिंग, म्हणजे आपण हा आयफोनला देखील वापरू शकतो. तोपर्यंत आपण हे ठेवूया बाजूला. केबल्स, ही मित्रांनो केबल आहे TRS to TRS आणि दुसरी केबल. तर दुसरी मित्रांनो केबल ही ऑडिओ केबल नसून ही त्यांनी USB type A to USB type C दिले, जेणेकरून येस ह्याला आपण चार्ज करू शकतो. ते क्लिपॉन्स आहेत, मॅग्नेटिक का, येस मॅग्नेटिक आहेत, जेणेकरून आपण कॉलरला इथे शर्टाला वगैरे लावू शकतो. आणि हे डेड कॅट. तत्पूर्वी आता आपण ह्या गोष्टी ठेवूया सध्या बाजूला. येस, आणि आता आपण येऊया आपल्या या मेन प्रोडक्टकडे. तर तुम्ही बघू शकताय, टेंटडँग, हे असं आहे. आता हे किती चार्ज असेल हे माहिती नाही मला, पण येस डेफिनेटली चार्ज नाही आहे. त्याच्यात एक सॉफ्ट पेज आहे त्याच्यासमोर दाखवलं डिजिटल. हे असं आहे.
ओ, सॉलिड आहे. मॅग्नेटिक येतं का? येस, ते त्याच्यामध्ये ठेवताना देखील मॅग्नेट वापरतं. हा जो रिसिवर आहे, जो आपल्या मोबाईलला किंवा आपल्या कॅमेरा लागेल, तो देखील मॅग्नेटिकली पकडतोय. आणि हा तिसरा देखील. एक मिनिट, आता ह्याला चार्ज तर नाही आहे, आपण ह्याला वापरणार कसं? सो मी आता अगोदर ह्याला चार्ज करतो. आपलं चार्जर इथेच आहे, मी अगोदरच घेऊन ठेवलेला चार्जरसोबत, की मला वाटलं की चार्जर लागेलच. टाईप सी आपल्याकडे ऑलरेडी आहे आणि yes, good to go. We start charging. तर हे बघा, 0% चार्जिंग आहे. तर पटकन मी ह्याला चार्ज करतो थोडा आणि त्याच्यानंतर ह्याला आपण वापरूया.
5 hours later.
तर मित्रांनो, थोडीफार त्याला चार्जिंग झालेली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवतो की ते आपण कुठल्या कॅमेऱ्याला आपण ते लावणार आहे. तर आपला जो नेहमीचाच जो आपण प्रत्येक गोष्टीसाठी वापरतो तो म्हणजे आपला ऑस्मो ॲक्शन 1 आणि आपले दोन ह्या गोष्टी आहेत त्या केबल आणि ही कॉर्ड. तर सर्वप्रथम ह्या रिसिवरला तो जर तुम्ही बघितलं तर मस्तपैकी एक त्यांनी कोल्ड शूप्रमाणे दिलेला आहे, तो याच्यामध्ये लागू शकतो. येस, तो तिकडे लागला, कनेक्ट झाला आहे. ही एक वायर आहे, ती वायर याच्यात टाकून बघूया कशी प्रॉपर आपण त्यात रिसिव्हर टाकता येते. ओ येस, कनेक्ट झालं. कॅमेरा ऑन करतो. <clears throat> Hello hello, 1 2 3, mic check, mic check, hello. <clears throat> आता I think so decibel याचा फुल आहे, आपण डेसिबल कमी करून बघूया. येस, परफेक्ट झालेला आहे, परफेक्ट कनेक्शन झालेलं आहे. आणि परफेक्ट कनेक्शन झालेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आता साईड बाय साईड. आणि त्याचप्रमाणे हा जो बटन आहे, हा बटन आता एवढं इझी झालं आहे की आपण कुठलाही टी शर्ट घातलेला असेल तरी हा आपण असं इथे लावायचा आणि विसरून जायचा, कारण की हा पडणाऱ्यातला तर नाही आहे. आणि माझ्याकडे तर हँडल नाही आहे, सो मी जो माझा दुसरा कॅमेरा आहे हा तर मी असाच पकडतो आणि त्याची करतो रेकॉर्डिंग स्टार्ट. तर मित्रांनो, हा आहे आपला digitekचा माईक, जो wireless mic आहे आणि तो आपण आता कनेक्ट केलेला आहे. दोन्हीमध्ये सायमल्टेनियसली रेकॉर्डिंग होते आणि जेव्हा मी कंपॅरिझन तुम्हाला दाखवेल की हा जो digitekचा, एक मिनिट मला त्याचा सिरीज बघू, digitekचा आहे हा 2 in 1 wireless microphone system आणि त्याचा मॉडेल आहे DWM116. इथेच मी आता थांबतो आणि रजा घेतो. तर मित्रांनो, असा होता हा आपला नवीन वायरलेस ऑडिओ सिस्टम जो आपण आपल्या रेग्युलरच्या video शूट करण्यासाठी वापरणार आहोत. तर तुम्हाला हा कसा वाटला ते नक्कीच मला कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की याच चॅनलवरती मी तुम्हाला घेऊन येईल भरपूर असा आनंद. हा माझ्या शब्दांमध्ये तुम्हाला माहिती आहेच, मी गडांवरती जातो, मी जुने ऐतिहासिक मंदिरं फिरतो आणि जुन्या ज्या जागा आहेत त्या मला एक्सप्लोअर करायला आवडतात. जास्ती करून मी आपल्या इंद्रायणीवरतीच असतो, कारमध्ये शक्यतो असतो, पण मोस्टली फक्त आणि फक्त इंद्रायणी. तर स्टे ट्यून, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.